हाय नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग तर सर्वांना. तर हाय नमस्कार मित्रांनो, तुम तुम्हाला सर्व यूट्यूब फॅमिलीला काही बरं
तो काय
या. तर हाय नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सर्वांना you YouTube फॅमिलीच्या तर हाय नमस्कार मित्रांनो तर हाय नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला सर्वांना यूट्यूब तर तुम्हाला येळामोशाच्या खूप खूप शुभेच्छा. तर ही येळमोशा काय असते ती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ही येळामोशा शेतकऱ्याचा मोठा सण आहे.
शेण आहे म्हणून.
ही येळामोशा ही शेतकऱ्याचा मोठा सण आहे.
हाय नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. तर तुम्हाला सर्व यूट्यूब फॅमिलीला येळा मोशाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर मित्रांनो, ही येळा मोशाचा काय विषय असतोय ना, तर तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर ही येळा मोशा म्हणजे काय, आपल्या एक शेतकऱ्यांचा एक खूप मोठा सण असतोय. तर ह्या येळा मोशाला काय काय करतात शेतकरी, काय नाही, तर तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ पूर्ण बघा. तर तुम्हाला सध्या आमच्या घरामध्ये काय वातावरण चाललेलं आहे ते तुम्हाला दाखवतो सकाळ सकाळचं बघा. कुठपर्यंत तयार आली आहे? कुठपर्यंत तयार आले?
आता अजून वाटाय कुटायला
मग आता का- काय काय केले आता?
अजून दिवं करायचं आहे, उंड करायचं आहे, भाजी करायची आहे.
काय काय करायचं मोठे जरा सांगे.
अरे उंड करायचं आहे, दिव
उंड उंड कशाच करते ते?
बाजरी पिठाचं
बाजरी पिठाचं हुंड,
निवाद, अजून मोगा आणायचा आहे, साल मोरव
निवाद, साल साल मोरव.
मोरव. आता आमटी केली, भात केलाय, आता ही डाळ शिजवली, वाटायला लागली, तूप कडवायला लागली.
तूप बी केले?
हं.
तूप बाहेर चुलीवर ठेवले,
होय,
ताक केले.
ताक केले की ताक शायचं चांगलं नसतंय खायला.
तर बघा मित्रांनो, सोना आमच्या इकडं रांगोळी काढायला लागली आहे. कशी मस्तपैकी रांगोळी काढली आहे बघा सोनानं. तर ती खूप कमी वयात रांगोळी काढायला शिकली. तर बघा किती मस्त रांगोळी काढली आहे तिनं. सोने ही मधला गटू कशानं काढलाय का?
है ना,
हां हां, त्यानं काढलाय.
चांगली तर आले का?
आले आले.
हा इधर इधर पटके इधर.
शुभ आ शुभ शुभ भ आनंदा शुभ
काय म्हणताय?
अजून एक काढा.
तर इकडं आता तात्या आमचं नारळ काढायला लागले. तर आपल्या शेतामध्ये नारळ फोडायला देवपूजा झाल्यानंतर नारळ फोडायला लागतं. तर प्रत्येक शेतामध्ये आपल्या जिथे जिथे आपली जमीन आहे तिथं.
पडलाय नियम बरोबर लावायला पाहिजे. वाट लावा. अयो आया कोण आहे? गप्पा थांबा.
छा बघलं तूप ठेवलंय, कशा आहे ते बकळ निघले. हा
सरळ तिकडे. दातान कोणी काढलेलं? पप्पा जागते रहो, हा जागते रहो, जागते रहो.
भाज्या कशा कशा केल्या मला सांग.
भाजी करतो ते.
हा
त्या डब्यावर मिरच्या होत्या आण आणि हम्म.
मी काय म्हणतोय, भोगी येळा मुशाला करते ती का सक्रातीला करते ती?
सकाळ करते ते आता वेळ आमच्या
मग आता ही का गाजराची भाजी ही काय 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 करायला लागली?
ते मोग्यात ठेवायला जरा जरा.
होय,
बाबाला सायकल काढून घ्यायला लावले.
किती पप्पा बसला.
द्या सायकल काढून.
सायकल नाही वाडा. तुम्ही नीट खेळत नाही, कुठं पडचाल, काय तर काम लावायचं नाही, अजिबात नाही.
नाही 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 पडत, नाही पडत. नाही मला द्या पप्पा, नाही द्या.
क- कशा कशी भाजी टाकली आहे?
गाजराची, गरगट्याची, वांग, मिरच्या.
मम्मी
बर, ही काय केली तू?
पडली पोरगी पडली बघ घसरून. हे उंडा.
उंड, ही उंड काय कराय, मोग्यात ठेवायचं काय? आणि बाजरी भाकरी पोळ्या,
चप्पल बघितली
कसली बोल.
असली गडांग चिकली डांग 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 चिकली डांग.
तकलीफ होती.
बाजरी भाकरी आहे मोग्यात ठेवायला लागते ते का? ह्यात निवत घातला नाही काय काय ह्या मोग्यात? हाय हाय, दिसला दिसला निवत. तर मित्रांनो ह्या मोग्याला जुन्या पट्ट ओढल्यात बघा असा. तर मित्रांनो आता आपली इथे देवपूजा झाली. हे अरे गाजरात हे करू नका, तुडवू नका गाजर. तर देवपूजा झाली सगळी आता इथली, नारळ फोडला. तर ही गाजराच्या रानात आपण ही मोरवा ठेवला. ए
चल बाहेर हो.
तर इथं आपल्या मोटरला स्टार्टरला बी निवद दाखवला, इथं ठेवला निवद. आणि ही जी आता आपण ह्या रानात मोरवा पोचलेला आहे.
पप्पा अण्णा आलाय, अण्णा आलाय.
येऊ द्या येऊ द्या, अन्नाला घालवायचं नाही आता. तर हे आपला असा खवा आहे. तर आता बघा मित्रांनो, इथला देवपूजा झाली आणि आता आपण वरच्या मळ्यात निघालोय आणि जाताना देवदेव पण आपल्याला करायचा आहे. तर सगळं काही तुम्हाला व्हिडिओ शॉर्टकटमध्ये आपण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, मी काय वर मळ्यात गेलो नाही, आयन तात्या गेले होते तर वर देवपूजा वगैरे करून आली ती. तर आता तुम्हाला सांगतो काय गेलो नाही, तर बाग फवारायची होती बघा. तर तुम्हाला इंजिनाचा आवाज पाठीमागे येत असेल, तर बाग फवारायची चालू आहे. तर मग आई आणि तात्यावर जाऊन आले, मग मी काय गेलो नाही. तर तुम्हाला सांगतो आमची सोना जी आहे, तर सोना म्हणली मी थोडं यूट्यूब फॅमिलीशी बोलणार आहे आणि माझा एक वैयक्तिक व्हिडिओ येणार आहे म्हणले. मग सोनाला मी म्हणलं बोल, तुला काय बोलायचं असलं तर मग आपण ह्याच व्हिडिओच्या पुढं आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवू तुझं काय म्हणणं आहे काय नाही. तर बघा तुम्ही कसं बोलते काय नाही, आणि तिने बोलायचा प्रयत्न केलेला आहे. तर कसं आहे, आपल्याला तिला काही यूट्यूबवरती काय उतरायचं नाही, तिला शाळा शिकवायची चांगली. तर तुम्ही तरी पण बघा काय म्हणते काय नाही.
हाय नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग तर सर्वांना. तर हाय नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना येळ येळ अमावस्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर हाय नमस्कार मित्रांनो, तुम तुम्हाला सर्व यूट्यूब फॅमिलीला काही बरं काय या.
तो काय
तर हाय नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सर्वांना you YouTube फॅमिलीच्या तर हाय नमस्कार मित्रांनो तर हाय नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला सर्वांना यूट्यूब तर तुम्हाला येळामोशाच्या खूप खूप शुभेच्छा. तर ही येळमोशा काय असते ती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ही येळामोशा शेतकऱ्याचा मोठा सण आहे.
शेण आहे म्हणून.
ही येळामोशा ही शेतकऱ्याचा मोठा सण आहे.